नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. आपण या अगोदर आळस व निष्काळजीपणा हे सुखी जीवनाचे शत्रू आहेत याचं विश्लेषण आपण केलेलं आहे. तर आता आपण पुढचा मुद्दा पाहूया, बेशिस्तपणा. बेशिस्तपणा हा सुद्धा सुखी जीवनाचा शत्रू आहे. जीवन जगत असताना शिस्त ठेवावी लागते, शिस्तीनं वागावे लागते, पद्धतशीर वागावं लागतं, व्यवस्थितपणे वागावे लागतं. म्हणून जीवन जगत असताना या व्यवहार करीत असताना आपल्याला शिस्त ठेवावी लागते आणि आपल्याकडे शिस्त हवी असते. व्यवस्थित वागणे, पद्धतशीरपणे वागणे यात शहाणपण असते, यात समजदारी असते. म्हणून शिस्तता ठेवा, शिस्तबद्ध वागा. कोणतंही काम, कोणतंही कार्य जर शिस्तीनं करसाल, शिस्त पद्धतीने करसाल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, कोणताही अडथळा येणार नाही आणि तुमचं काम चांगले आणि व्यवस्थितपणे होईल. म्हणून शिस्त पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये शिस्त पाहिजे, वागण्यामध्ये शिस्त पाहिजे, बोलण्यासुद्धा शिस्त पाहिजे, कोणतंही कार्य करण्यासुद्धा शिस्त पाहिजे, व्यवहार करताना सुद्धा शिस्त पाहिजे, शिस्तबद्धता पाहिजे, योग्य ते नियोजन पाहिजे, योग्य ते नियोजन पाहिजे, योग्य ते आपली वर्तणूक पाहिजे, योग्य ते आपले विचार पाहिजे आणि आपल्या विचाराची मांडणी योग्य ते पाहिजे, आपली वागणूक योग्य ते पाहिजे. या सर्वमध्ये महत्त्वाची आहे शिस्तबद्धता. तर या सर्व म्हणून शिस्तबद्धता असणे आवश्यक आहे, शिस्त असणे आवश्यक आहे. शिस्त म्हणजे काय? तर चांगले व्यवस्थितपणे वागणे, कोणाचंही मन न दुखवता, कोणालाही त्रास न होता, गोंधळ न करता, गोंधळ न करता या अज्ञानीपण न ठेवता व्यवस्थित वागणे, कोणतीही गोष्ट व्यवस्थितरित्या सांभाळणे, पद्धतशीरपणे वागणे, पद्धतशीरपणे बोलणे, पद्धतशीरपणे वर्तन करणे, व्यवस्थितपणे राहणे, सर्व गोष्टी सर्व बाबी व्यवस्थितपणे करणे म्हणजे शिस्त होय, म्हणजे शिस्तता होय. म्हणून जीवन जगण्यासाठी शिस्त महत्त्वाची आहे, शिस्तबद्धता फार महत्त्वाची आहे. म्हणून शिस्तबद्धता ठेवा, बेशिस्त वर्तन करू नका, कारण बेशिस्तपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. बेशिस्त वर्तन केल्यामुळे जीवन तुमचं दुखी होईल, तुम्हाला कोणतंही सुख मिळणार नाही, कोणताही आनंद मिळणार नाही.
आणि त्याच्यापासून तुम्हाला कोणताही लाभ होणार नाही. म्हणून बेशिस्त वर्तन करणे यामुळे तुमचं तर नुकसान होतेच होतं, परंतु दुसऱ्याचंही नुकसान होते, दुसऱ्याचंही नुकसान होते, सर्वांचं नुकसान होते. म्हणून बेशिस्त वर्तन करू नका. गोंधळ करणे या कसेही वागणे, कसेही बोलणे, कसेही राहणे, मन मानेल तसे वागणे, आपल्या मुखातून तोंडातून कसंही बोलणे यास बेशिस्त वर्तन म्हणतात. म्हणून असं बेशिस्त वर्तन ठेवू नका, बेशिस्तपणा ठेवू नका. तर प्रत्येक गोष्टीमध्ये शिस्त ठेवा. तुमच्या बोलण्यात सुद्धा शिस्त असली पाहिजे, तुमच्या सर्व व्यवहार करण्यात सुद्धा शिस्त असली पाहिजे, तुमच्या राहण्यात सुद्धा शिस्त असली पाहिजे. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीमध्ये शिस्त असली पाहिजे. बेशिस्त असू नये, बेशिस्त वर्तन असू नये, बेशिस्तपणा असू नये. तर शिस्तीने, पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे वागावं लागतं. कारण बेशिस्तपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. जर समजा तुम्ही एका चांगल्या चांगल्या कार्यालयात गेले, या एखाद्या चांगल्या ज्ञानी ज्ञानी माणसाकडे गेले आणि तिथं जर तुम्ही बेशिस्तपणे वागू लागले, बेशिस्तपणे व्यवहार करू लागले, तुमचं बोलणं, तुमचं वागणं हे जर बेशिस्तपणे असले तर त्याच वेळेस तुमची तिथून हकालपट्टी होईल. तुमचं कोणतंही काम चांगलं होणार नाही, तुम्हाला कोणीही चांगलं म्हणणार नाही आणि तिथून तुम्हाला अपमानित होऊन यावं लागेल. म्हणून म्हणून कुठेही या कोणत्याही ठिकाणी बोलताना मोजकेच व्यवस्थित पद्धतशीरपणे बोलले पाहिजे, व्यवस्थित पद्धतशीरपणे परिस्थिती सांभाळली पाहिजे, स्थिती सांभाळली पाहिजे. आपली वर्तणूक, आपली वागणूक शिस्तशीर असली पाहिजे, आपलं आचरण शिस्तशीर असलं पाहिजे. अशा प्रकारे सगळ्याच गोष्टी या व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे असल्या पाहिजे, तर आपलं काम होतं, तर आपल्याला मान मिळतो, तर आपला सन्मान होतो.
आणि आपल्या चांगल्या वागण्याबद्दल आपलं काम लवकर होतं आणि आपल्याला पाहिजे ते मिळतं. म्हणून शिस्त असली पाहिजे, व्यवस्थितपणा असला पाहिजे, पद्धतशीरपणा असला पाहिजे. म्हणून शिस्त ठेवा, बेशिस्तपणे वर्तन करू नका, कारण बेशिस्तपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. तुम्ही जर बेशिस्त वर्तन केलं, तुम्ही जर अव्यवस्थितपणा ठेवला, तुम्ही जर पद्धतशीरपणे नाही वागले, तुमचं वागणं उद्धट असलं, तुमचं बोलणं उद्धट असलं, तर तुमचं कोणतंही काम तर होणारच नाही आणि तुम्हाला चांगली वागणूकसुद्धा मिळणार नाही आणि तुम्हाला चांगलं समजलं जाणार नाही आणि सर्वत्र तुमची बदनामी होईल, सर्वत्र तुमचा अपमान होईल आणि या कारणानं तुमचं जीवन दुःखी होईल, तुमचं जीवन दुःखी होईल, आणखीनच कष्टमय होईल. जास्तीत जास्त तुम्हाला संकट येतील, अडचणी येतील, समस्या येतील आणि त्याचं निवारणसुद्धा तुम्हाला करता येणार नाही. आणि या कारणानं तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकणार नाही आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार. म्हणून म्हणून कुठेही या कोणत्याही ठिकाणी या कोणासमोरही शिस्तशीर वागा, पद्धतशीर वागा, व्यवस्थितपणे वागा, शिस्त ठेवा, माणुसकी ठेवा, प्रामाणिकपणे वागा, तुमचं मन सुंदर ठेवा, तुमचे विचार चांगले ठेवा, तुमची दृष्टी चांगली ठेवा, तर तुम्हाला तेथे मान मिळेल, सन्मान मिळेल, तुमचं कार्य चांगल्या रीतीने पूर्ण होईल आणि तुम्हाला जे पाहिजे असतं ते तुम्हाला मिळून जाईल. म्हणून शिस्त ठेवावी लागते आणि चांगलं पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे वागावं लागतं, तर तुमचं काम पूर्ण होतं, चांगलं होतं, व्यवस्थितपणे पार पडतं. म्हणून आणि त्या कारणाने तुमचं जीवन सुखी होतं, आनंदी होतं, कारण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तुमचे काम पूर्ण होते.
म्हणून आपला आपली प्रगती, आपला विकास हा आपल्या वागण्यावर, आ आपल्या स्वभावावर, आपल्या कृतीवर, आपल्या व्यवहारावर अवलंबून असतो. म्हणून तुमची स्वतःची प्रगती करायची असेल, या तुमच्या जीवनाचा विकास करायचा असेल, या तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचायचं असेल, या तुमचं ध्येय, या तुमचा हेतू, तुमचं उद्दिष्ट तुम्हाला साध्य करायचं असेल तर तुम्हाला चांगलं वागावे लागेल, चांगलं बोलावे लागेल, शिस्त नम्रता ठेवावी लागेल, प्रामाणिकपणा ठेवावी लागेल, माणुसकी ठेवावी लागेल, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे वागावे लागेल, योग्य आचरण करावे लागेल, संयम सहनशीलता ठेवावी लागेल आणि स्वतःवर आत्मविश्वास ठेवावा लागेल. तर तुमचं कार्य पूर्ण होतं, तुमचं ध्येय पूर्ण होतं, तुम्हाला पाहिजे ते मिळतं, पाहिजे ते मिळतं आणि त्या कारणाने तुमचं जीवन आनंदी होतं, रंगमय होतं, सुंदर होतं. म्हणून शिस्त ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा आणि तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा, तुमचे विचार चांगले ठेवा, तुमचं मन सुंदर ठेवा आणि घाई गडबड न करता थोडा धीर धरा, तर तुमचं कार्य पूर्ण होईल, तुमचं काम पूर्ण होईल, तुमचं स्वप्न पूर्ण होईल, तुमचं ध्येय पूर्ण होईल, तुम्हाला पाहिजे ते मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. अशा प्रकारे म्हणून व्यवहार करताना तुम्हाला शिस्त ठेवावी लागेल, बेशिस्तपणा तुमचा हा काढून टाकावा लागेल आणि चांगलं वर्तन करावे लागेल आणि शिस्तशीर वागावे लागेल, शिस्तबद्धता ठेवावी लागेल. म्हणून मित्रांनो, शिस्तशीर वागा, शिस्तबद्धता ठेवा, शिस्तबद्धता ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा आणि शहाणपणाने वागा, समजदारीने वागा.
तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून बेशिस्ती बेशिस्तपणा बेशिस्तपणा हा तुमच्या मनातून काढून टाका आणि बेशिस्त वर्तन कुठेही करू नका, कोण्याही ठिकाणी करू नका. म्हणून शिस्त ठेवा, कारण बेशिस्तपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. बेशिस्तपणा हा चांगल्या सुंदर जीवनाचा, रंगमय जीवनाचा, प्रगतीचा, विकासाचा प्रमुख शत्रू आहे. बेशिस्त वर्तन करणं म्हणजे उद्धट वागणं, म्हणून असं वागू नका, बेशिस्तपणा ठेवू नका. चांगलं वागा, सुंदर वागा, चांगलं बोला, सुंदर बोला, चांगलं वर्तन करा, चांगलं राहा. तुमचे काम सर्व पूर्ण होईल, तुमचे सर्व कामं पूर्ण होतील, तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल, तुम्ही यशाच्या सर्व शिखरावर जाऊन पोहोचाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.